पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर खाजगी संस्थांकडून पंढरपूरच्या आदित्य फत्तेपूरकर यांची चौंडी ते होळ मुरूम, वाफगाव, गोकर्ण आणि पंढरपूर येथील होळकर यांच्या खाजगी मालमत्तांच्या व्यवस्थापकपदी नुकतीच इंदोर येथून नियुक्ती करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी संपूर्ण देशभरामध्ये खास करून तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी यात्रेकरूंना राहण्यासाठी आणि तीर्थक्षेत्रे असणाऱ्या देवी देवतांचा सेवेसाठी मठ, मंदिरे, वाडे यांची उभारणी केली. यातच अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असणाऱ्या चौंडी या ठिकाणी होळकर संस्थांचा मोठा वाडा आहे. तसेच होळकरांचे मूळस्थान असणाऱ्या होळ, मुरुम व वाफगाव या ठिकाणच्या वाड्यांची देखभाल, दुरुस्ती आणि संगोपनाची जबाबदारी आता आदित्य फतेपूरकर यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. पंढरपुरातही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मोठा टोलेजंग वाडा वारकरी भक्तांसाठी उभा केला. या वाड्याची जबाबदारी ही सद्यस्थितीत फतेपूरकर यांच्याकडे आली होती. यामध्येच आता चौंडी, होळ, मुरुम व वाफगाव अशा तीन संस्थानांसह कर्नाटकातील गोकर्ण, महाबळेश्वर या तीर्थक्षेत्र असणाऱ्या होळकर वाड्याची जबाबदारी देखील फतेपूरकर यांच्यावर इंदोर येथील खाजगी देवी अहिल्याबाई होळकर चॅरिटी ट्रस्टने सोपवली आहे. आदित्य फतेपूरकर हे गेल्या 7 वर्षापासून पंढरपूरच्या होळकर वाड्याची व्यवस्थापक म्हणून जबाबदारी पाहत आहेत. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी पंढरपुरात विठ्ठल मंदिरात सुरू केलेल्या प्रथा परंपरा, होळकर वाड्यातील रामजन्मोत्सव, आषाढी कार्तिकेतील रथोत्सवातील पूजा अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सुरू केलेल्या सर्व परंपरा गेल्या 7 वर्षात मोठ्या नेटाने अबाधित ठेवलेल्या आहेत. याच कामाची पावती म्हणून खाजगी होळकर चॅरिटी ट्रस्ट इंदोर यांच्याकडून होळकरांचे मूळगाव होळमुरुम, अहिल्यादेवींचे जन्मस्थान चौंडीची जबाबदारी आता फतेपूरकर यांच्यावरती सोपवण्यात आलेली आहे. आदित्य फतेपूरकर यांच्या या निवडीबद्दल इतिहासप्रेमी तसेच धनगर समाज आणि सामाजिक संघटनातील कार्यकर्त्यांकडून त्यांचे विशेष अभिनंदन होत आहे.